हाय, नमस्कार. Zatpat Marathi Tipsमध्ये आज आपण घरातल्या गृहोपयोगी अशा काही वस्तू रोडवर मिळणाऱ्या बघणार आहोत. मागे दोन तीन वर्षापूर्वी मी एक व्हिडिओ टाकलेला, तर खूप जणांनी मला तिथला ॲड्रेस विचारला. तर आज आम्ही आलो आहोत महालक्ष्मीला, डहाणूच्या महालक्ष्मीला. तर महालक्ष्मीचं दर्शन घेण्यासाठी गेलो तर थोडी गर्दी होती, लाईन होती. अर्ध्या तासात आम्हाला दर्शन झालं आणि त्याच्यानंतर आम्ही बाहेर पडलो. तर महालक्ष्मी देवळाच्या मंदिराच्या बाहेर पहा असे काही विक्रेते होते, जिथे पोळपाट, लाटणं, बत्ते होते, खलबत्ते होते, सगळं लाकडाचं होतं आणि छान होतं. तर काही ठिकाणी मी विचारपूस केली का त्याची किंमत किती आहे वगैरे, पण मला ना किमती इथे थोड्याशा जास्त वाटल्या, पण वस्तू चांगल्या होत्या. जर तुम्हाला जर घ्यायचं असेल आणि तुम्ही महालक्ष्मीला जाणार असाल तर नक्की तुम्ही इकडे वळा, म्हणजे बाहेरच आहे हे ठिकाण, म्हणजे विक्रेते बाहेरच बसलेले असतात. तर लाटणी वगैरे छान होतं लाटणं, आणि जे बत्ते होते तर ते ना हेवी नव्हते असे, मी हातात उचलून पाहिलं पण हेवी नाही वाटलं मला, खूप असे हलके हलके वाटले. तसेच लाकडाचे व्हेजिटेबल मॅशर, पोटॅटो मॅशर होते, खलबत्ते होते असे लाकडाचे वेगवेगळ्या आकारात. इथे मात्र छान छान ताजी फळं, भाज्या होते. तर मी भाज्या आणि फळं भरपूर खरेदी केली इकडे. थोडंसं फिरलो आणि पुढच्या प्रवासाला लागलो. तिथून फक्त वीस मिनटं अंतरावरच आम्ही थांबलो आणि इकडे आहेत हे असे विक्रेते, जे मी मागे एकदा दाखवलेलं दोन वर्षापूर्वी का इथे वेगवेगळ्या जार्स मिळतात, खलबत्ते मिळतात, पोळपाट मिळतं, शिवाय जाते मिळतात, जातं जे आपलं घरचं असतं ते, तवे मिळतात मातीचे, त्याशिवाय बॉटल्स आहेत, माठ आहेत, तर अजून वेगवेगळ्या गृहोपयोगी वस्तू आहेत. तर खरोखरच घरोघरी उपयोगी येतील अशा वस्तू आहेत. फक्त इकडे ना बार्गनिंग करायला लागतं आणि व वस्तू नीट बघून घ्याव्या लागतात. काही ठिकाणी थोडंफार त्याला डॅमेज असतं तर ते नीट पारखून घ्यावं लागतं आणि आपल्याला बार्गनिंगसुद्धा करता येतं. काही अगदी मायनर डिफेक्ट पण असतात काही वस्तूंना, तर ते लोकं कमी करतात त्याच्यात पैसे.
याच्यापेक्षा खूप अजून वस्तू असतात आणि खूप स्टॉल्स असतात, पण अजून त्यांचे काही सहकारी इकडे आले नव्हते, ते गावी गेले होते, नाही तर खूप भरगच्च असतं हा भाग. तर ते जानेवारीत आता येतील. तर आम्ही डिसेंबरला गेलो होतो, तर आता ते लोकं म्हणाले का पुढच्या महिन्यापासून भरपूर इकडे स्टॉल लागतील आणि भरपूर वस्तू असतात. तर ह्या तरी खूप कमी होत्या. हे पहा दिवे, अगदी तुम्ही तुळशीसाठी पण तसे दिवे घेऊ शकता. पोळपाट मी मागे घेतलेलं, khalbatta तो इथेच घेतलेला. शिवाय हे मातीचे तवेसुद्धा आहेत. तर अगदी आपल्याला खूप रेटमध्ये, अगदी कमी रेटमध्ये इथे वस्तू मिळतात. माझा ओव्हल शेपचा दगडी khalbatta मी इथेच घेतला होता आणि मला ना तो खूप स्वस्त पडलेला. ऑनलाईन त्याची किंमत पाचशेच्या वरती होती, पण मला काहीतरी तीनशे साडेतीनशेला मिळालेला होता तो. आणि पोळपाटसुद्धा अगदी खूप चांगला आहे माझा, तुम्ही नेहमी बघता पोळ्या करताना, तर ते सुद्धा मला असंच काहीतरी दोनशे ऐंशी ते तीनशेच्या दरम्यान पडलेलं इकडे. फक्त तुम्ही ना भाव म्हणजे खूप ते लोकं कधी कधी डबल भाव सांगतात, तर मग आपण तसं बार्गनिंग करायला पाहिजे का, बरोबर आहे त्यांचं. काही जणं खूपच कमी भाव करतात, आधी त्यांनी नीट भाव सांगितला रिजनेबल, तर त्याच्यात पण काही जणं खूप भाव कमी करतात, म्हणून ते थोडा भाव आधीच वाढवून सांगतात, पण आपल्याला देताना बरोबर रिजनेबल रेटमध्ये देतात. कधी कधी त्यांचा धंदा झाला नसतो तर बिचारे अजून कमी रेटमध्ये सुद्धा वस्तू काढतात. इथे माठाचे खूप वेगवेगळे प्रकार आहेत आणि अजून येणार आहेत ते लोकं म्हणाले, तर वेगवेगळे आकार आहेत माठाचे. तर खूप छान असं डिझाईन केलेलं आहे या माठावर. माठाचे असे वेगवेगळे शेप मी पहिल्यांदाच पाहिले. शिवाय इतर पण पाण्याच्या बॉटल्स वगैरे होत्या आणि मातीची भांडी होती. छान छान चिनी मातीच्या हंड्या वगैरे इथे पाहायला मिळाल्या आणि छान होत्या. पण यावेळी मला खूप अशी खरेदी आत्ता करायची नव्हती, कारण मागच्या वेळी खूप वस्तू मी इथून नेलेल्या होत्या. मला दह्यासाठी भांडं घ्यायचं होतं मातीचं, तर ते बघत होती, पण खूप मोठं होतं. मला रोजचं दही लावण्यासाठी जरा छोटंसं भांडं हवं होतं, पण ती साईज नव्हती. तरी पण मी विचार करत होते, पण नाही घेतलं हे भांडं. याच्यापेक्षा छोटं मातीचं भांडं मी बघणार आहे, घेणार आहे.
मागच्या वेळी खूप जणांनी मला इथला ॲड्रेस विस विचारला, तर हा तलासरी हायवे आहे, जे तलासरी गाव आहे ना त्याच्या हायवेवर हे ठिकाण आहे. तर तुम्ही गुजरातकडे जाल तेव्हा तुम्हाला हे ठिकाण लागेल. म्हणजे महालक्ष्मीपासून वीस ते पंचवीस मिनटं आपल्या कारने किंवा गाडीने गेलो तर लागतात. आता जेव्हा पुढच्या सुट्टीत येऊ तेव्हा इथे भरपूर स्टॉल्स असतील, म्हणजे आता जानेवारीपासून एक्स्ट्रा स्टॉल यांचे असतील, तर तेव्हा आम्ही येणार आहोत मार्चनंतर. आणि तिथे मला दह्याचं भांडं वगैरे जे काय दोन चार वस्तू घ्यायच्या त्या नक्की घेईन, कारण महालक्ष्मीला खूप वेळा येत असतो आम्ही. तर तुम्हालासुद्धा जर खरेदी करायची असेल तर तुम्ही इथे नक्की या. इथली जी लोकं असतात तर त्यांचं मी बघते तर लहान मुलांना अगदी उन्हातान्हातून घेऊन असतात, त्यांनी बाळं होती तर, आणि हे स्वतःच्या पोटासाठी असा धंदा रोडवर बसून करतात. तर थोडं आपण पण सहकार्य केलं पाहिजे, का नेहमी आपण शॉपमध्ये मोठ्या मोठ्या दुकानांमध्ये खरेदी करतो, तर इथे पण केली पाहिजे. तुम्हाला खरंच जर ह्या गृह उपयोगी किचनच्या उपयुक्त वस्तू घ्यायच्या असतील तर तुम्ही नक्की इकडे या, तुम्हाला कमी किमतीत मिळतील आणि छान छान व्हरायटी मिळेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी हे सगळं दाखवलेलं आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनेल नक्की सबस्क्राईब करा.